मराठा लग्न अक्षदाकडं व्हॉट्सअप ग्रुपवर, ॲप्लिकेशनवर अनेक बायोडाटा विवाहाच्या हिशोबानं नोंद होत असतात. एकमेकांशी विवाह जोडण्यास मदत व्हावी या हिशोबानं आम्ही हे नवीन सदर सुरू केलं आहे. तेव्हा लक्षात घ्या, मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही. त्यामुळे लोकांची दिशाभूल करणं किंवा पैसे कमवण्याच्या उद्देशानं खोटी माहिती पुरवून पैसे उकळणं असला कुठलाही उद्देश आमचा नाही किंवा सामाजिक सभ्यतेच्या हिशोबानं आम्ही कोणाचेही बायोडाटा परस्पर शेअर करत नाही. स्थळांची माहिती व्हावी, लग्न जुळावं आणि कोणाची फसवणूक होऊ नये यासाठी पूर्णपणे मोफत असलेल्या मराठा लग्न अक्षदा या संकेतस्थळाला किंवा प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा हे ॲप डाउनलोड करा. त्याची लिंक खाली दिली आहे.
स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा ॲप कसे वापरावे याविषयी अनेक फोन आम्हाला येत असतात आणि फोनवर प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नसतं, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वात आधी मराठा लग्न अक्षदा हा कुठलाही व्यवसाय नाही, मोफत सेवाभाव म्हणून आम्ही गेली 3 वर्ष हे काम करत आहोत. त्यामुळे पैसे किती, फी किती हा प्रश्न आम्हाला विचारू नये. आम्ही मध्यस्थ म्हणून एक काम करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही कुठलेही दलाल नाही किंवा पैशासाठी हे काम करत नाही. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची की लग्न जुळत नाहीत ही ओरड वाढते आहे. आपल्याकडे हा व्हिडिओ पाहण्यासाठी 4-5 मिनिटाचा वेळ नसेल तर इथेच आपण स्किप करावे व आमचे लग्नाक्षदा ॲप डाउनलोड केले असेल तर ते डिलीट करून टाकावे. आपल्याला आपल्या मित्राद्वारे अशी व्हॉट्सअपला लिंक प्राप्त होईल, त्याच्यामध्ये सेवाभाव म्हणून मोफत ॲप डाउनलोड करा व रेफर ID हा 15390, खालचा रेफर ID 23 आहे. आपल्याला जो रेफर ID प्राप्त होईल तो आपण टाकला पाहिजे किंवा प्ले स्टोअरला जाऊन आपण सिम्पली लग्न अक्षदा मराठीत किंवा इंग्रजीत टाईप करा. टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला या ॲपची लिंक दिसेल. हे इथं आलं या ठिकाणी, तर मी आधीच डाउनलोड केलेलं आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी आम्ही ही लिंक ओपन करून याला ओपन करतोय. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी ज्या काही नियम व अटी आहेत तर ह्या ॲक्सेप्ट करायच्या असतात. इथं डायरेक्ट लॉग इन होईल, म्हणजे हे लॉगआउट झालेलं आहे. या ठिकाणी आपला जो काही असेल तो नंबर आपण या ठिकाणी टाकायचा, त्यानंतर प्रोसीड टू लॉग इन करायचं. तत्पूर्वी आपल्याला काही अडचण येत असेल तर खाली मदतीसाठी हा ऑप्शन आहे. या मदतीसाठी या ऑप्शनवर खालचे जे काही 2 नंबर आहेत, गजानन खंदारे आणि विकी पाटील नावानं, तर याच्यावर जर आपण क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्हाला तो व्हॉट्सअपला घेऊन जाईल. तुमची काय जी काही समस्या असेल तर या ठिकाणी आपण आम्हाला स्क्रीनशॉट टाकला पाहिजे किंवा मेसेज केला पाहिजे. शक्यतोवर फोन करणं टाळावं, कारण आम्हीसुद्धा आपल्यासारखीच नोकरी करतो, काम करतो, त्यामुळे प्रत्येक फोनला रिप्लाय देणं शक्य नसतं. या ठिकाणी आपल्याला भाषा निवडण्याची, नोंदणी कशी करावी, ॲप कसे वापरावे, मोफत हेतू, उद्देश, भूमिका, लो बॅलन्स, विनंती पाठवून, हे जे काही आपल्याला प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नांची उत्तरं या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
यानंतर या ठिकाणी आपण आपला नंबर एंटर केल्याच्या नंतर प्रोसीड टू लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला प्राप्त होणारा OTP आपण या ठिकाणी टाकला पाहिजे. त्यानंतर हा एक पेज आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपण आपलं नाव लिहिलं पाहिजे, त्यानंतर आपला तालुका जिल्हा निवडला पाहिजे. त्याच्यानंतर आपण आपला इथं 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी पासवर्ड सेट करायचा आणि या ठिकाणी आवर्जून जर ही लिंक आपल्या मित्राने आपल्याला शेअर केली असेल तर त्याचा रेफरल कोड जो असेल तो टाका, म्हणजे त्याला ते पॉईंट्स मिळतील. आता पॉईंट्स कशासाठी हे आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये याचं कार्य कसं चालतं हे तुम्हाला समजणार आहे. वेळ भेटला तर तोही व्हिडिओ पहा. त्यानंतर रजिस्टर केल्याच्यानंतर हे असं एक प्रोफाईल पेज आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्याच्यानंतर माय प्रोफाईलवर क्लिक केल्याच्यानंतर आपण आपली माहिती या ठिकाणी भरू शकता. इथे परत मदतीसाठी एक ऑप्शन आहे, खाली रिक्वेस्टचा ऑप्शन आहे आणि सेटिंगचा ऑप्शन आहे. सेटिंगवर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या वॅलेटचे पॉईंट्स या ठिकाणी दिसतात. एकतर आपण ह्या ॲपची लिंक मित्रांना शेअर करून त्याला रेफरल कोड टाकायला सांगून तुम्ही 25 ते 50 पॉईंट प्राप्त करू शकता, किंवा त्यानंतर आपण या वॅलेट पॉईंटवर क्लिक करून त्यातून डायरेक्ट हे घेऊ शकता. या होम पेजवर ओपन झाल्याच्यानंतर वर सर्च प्रोफाईलचा ऑप्शन आहे, म्हणजे जर तुम्हाला ID number माहीत असेल तर या ठिकाणी तुम्ही ID number टाकून ती प्रोफाईल सर्च करू शकता. याची माहिती आम्ही टप्प्याटप्प्याने देणारच आहोत. दुसरीकडे व्ह्यू ऑल प्रोफाईलवर ही अशी प्रोफाईलची लिस्ट आपल्यासमोर ओपन होईल. या लिस्टिंग पेजमध्ये अधूनमधून काही अशा जाहिराती असतील तर याच्यावर जर आपण क्लिक केलं तर खाली व्हिजिट लिंक आहे, अजून याबाबतची माहिती आपल्याला मिळेल किंवा या माध्यमातून आपण आमचे व्हॉट्सअप ग्रुप या ठिकाणी जॉईन करू शकता. सोबतच या ठिकाणी फिल्टरचा ऑप्शन आहे. आपण आपला विदर्भ, मराठवाडा, इतर महाराष्ट्र जो विभाग असला तो निवडू शकता. प्रथम विवाह, दुसरा विवाह हे पण या ठिकाणी निवडू शकता. दुसरीकडे या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तर आपल्याला आपल्याला प्रोफाईल नोंदल्याशिवाय आपल्याला कोणाला रिक्वेस्ट टाकता येणार नाही. खाली काही जाहिराती आणि सूचना पण असतात, काही ब्लॉगचे व्हिडिओ पण आहेत, यातूनही आपल्याला माहिती आणि समुपदेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. रिकाम्या रील्स पाहिल्यापेक्षा चांगल्या गोष्टीची माहिती घेणं कधीही चांगले असते की जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. माय प्रोफाईलवर आपण क्लिक करायचं असतं, त्यानंतर आपण आपला जिल्हा तालुका निवडायचा, त्यानंतर आपली जात निवडायची. इथं या ठिकाणी एकच जात आहे मराठा. उपजात जी काय असेल कोटी पाटील, कुणबी, देशमुख, शहाण्णव कोळी, इतर मराठा याच्यापैकी जी काय असेल ती आपण आपली जात निवडली पाहिजे. आपण वधू आहात की वर आहात हे आपण निवडलं पाहिजे. बरीच मुलं हे वधू सिलेक्ट करतात आणि मुलींमध्ये त्यांची प्रोफाईल जाते, तर असा गफलत होता कामा नये. आपलं पहिलं लग्न आहे की दुसरं लग्न, दुसरं लग्न असेल तर आपण विधवा, विधूर, घटस्फोटित आहात हे वर्गीकृत केलं पाहिजे. जर आपण विधवा किंवा घटस्फोटित असाल तर आपल्याला अपत्य आहे, होय, नाही, असेल तर किती. त्याच्यानंतर आपलं नाव आपल्याला टाकायचं आहे, व्हॉट्सअप क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, जन्मतारीख टाकायची आहे, वय आपल्याला ड्रॉपडाऊनमध्ये सिलेक्ट करायचं आहे, उंची आपल्याला आपली ड्रॉपडाऊनमध्ये सिलेक्ट करायची आहे, आपली शैक्षणिक आवश्यक माहिती, मग आपण मेडिकल रिलेटेड आहात, 12वी आहात, ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे किंवा इतर शिक्षण असेल तर आपण या ठिकाणी लिहिलं पाहिजे की मी ITI diploma केला, काय जे केलं असेल ते. उमेदवाराचा व्यवसाय आपण या ठिकाणी निवडला पाहिजे. आपल्याकडे जर शेती असेल तर शेतीसोबत खाजगी नोकरी करत असेल तर खाजगी नोकरी आणि त्याच्यासोबत पुन्हा आणखीन एखादा व्यवसाय असेल तर व्यवसाय. मुलींच्या बाबतीत लिहायची गरज नाही शक्यतोवर, कारण बहुतांश मुली ह्या घरकामातच हे असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय मुलांसाठी या ठिकाणी आपण आपली कौटुंबिक माहिती विस्तृतपणे लिहिली पाहिजे. माझ्या कुटुंबामध्ये 4 माणसं आहेत, घरात ट्रॅक्टर आहे, ॲटो आहे, पानटपरी आहे, किराणा दुकान आहे, सर्व मार्गांनी मिळून उत्पन्नाचं साधन वर्षाला आम्हाला 3 लाख कमवतो, महिन्याला 25,000 कमवतो. काय जे असेल ते आपण लिहिलं पाहिजे. ते त्याच्यामुळं अपूर्ण माहितीच्या आधारे विवाह जुळत नसतात, ही गोष्ट आपण ध्यानात घेतली पाहिजे. शेती आहे नाही, घराचा प्रकार. त्यानंतर मुलींच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचा जो खाली अपेक्षेचा कॉलम आहे तर याच्यामध्ये आपण अपेक्षा लिहिली पाहिजे. म्हणजे आलतू फालतू आयऱ्या गैऱ्याचे फोन तुम्हाला येणार नाहीत, तिथंच त्या रिक्वेस्ट रिजेक्ट केल्या जातील. आणि लग्न अक्षदा हा कुणालाही परस्पर खात्री केल्याशिवाय फोन नंबर देत नाही, कारण लोकांना आणि आम्हालाही या गोष्टीचा त्रास होतो, म्हणून या गोष्टी आम्ही टाळतो. तर ह्या गोष्टी आपण विस्तृतपणे नमूद केल्या पाहिजे. एखादी मुलगी जर 12वीपर्यंत शिकेल असेल, गरीब घरची असेल तर तिथं अपेक्षेमध्ये लिहिलं पाहिजे की आमची हुंडा देण्याची कुठलीही तयारी नाही, मुलाकडच्यानंच लग्नाचा खर्च करावा आणि आम्हाला मुलगा शक्यतोवर त्याच्याकडे 2 एकर शेती असली पाहिजे, तो महिन्याला 20,000 25,000 कमावता असला पाहिजे. म्हणजे त्या प्रोफाईलनुसार तशी स्थळं सुचवता येतील आणि आपण जे ओरडत फिरतोय की आमची लग्न जुळत नाही, तर ती लग्न जुळायला कुठंतरी मदत होईल असं आम्हाला वाटतं. त्यानंतर आपल्याला कुठल्या जिल्ह्याला प्राधान्यक्रम द्यायचा ह्या जिल्ह्याची निवड आपण केली पाहिजे. म्हणजे आपण जर समजा बुलढाणा, अकोला, परभणी ही 3 जिल्हे निवडले आणि एखादी रिक्वेस्ट जर रत्नागिरी जिल्ह्यातून येत असेल तर ती तिथंच टाळली जाईल. आणि या ठिकाणी महत्त्वाचं, आपण जर एखाद्या एजंट थ्रू, आता आम्ही याच्यामध्ये एजंट हा शब्द वापरतोय, पण त्या खऱ्या अर्थानं मध्यस्थ म्हणून असणार आहे, तर तो मध्यस्थ आम्ही नियुक्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आमची अट एकच राहील की कुणालाही या माध्यमातून पैशाची मागणी किंवा दलाली घेता येणार नाही. ज्यांना सेवाभाव किंवा समाजसेवा म्हणून यासाठी पुढे यायचं असेल तर अशी लोकं संपर्क करू शकतात. खाली 2 फोटो आपण चांगले त्या ठिकाणी अपलोड केले पाहिजे आणि या ठिकाणी खाली ID प्रूफचा जो ऑप्शन आहे तर या ठिकाणी क्लिक करून आपल्या कॅमेऱ्यामधून किंवा गॅलरीमधून ID proof त्या ठिकाणी आपण अपलोड केला पाहिजे. मग आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, कुठलंही ओळखपत्र असेल, नसेलच काही तर बायोडाटा तरी आपण अपलोड केला पाहिजे. आणि त्या ठिकाणी हा छोटासा एक टर्म्स अँड कंडिशनचा बॉक्स आहे. या ठिकाणी आम्ही प्रत्येक ठिकाणी मराठीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते आपण या ठिकाणी वाचून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि नंतर शेवटी प्रोफाईल नोंदवावर क्लिक केलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल की 24 तासात आम्ही आपल्याशी संपर्क करू. त्यानंतर आपल्याला एक व्हॉट्सअपला मेसेज येईल की तुमची प्रोफाईल व्हेरीफाय झाली, त्याच्यासोबत काही तुम्हाला व्हिडिओ येतील, काही सूचना येतील, तर त्या आपण स्वीकारल्या पाहिजे. आणि याची कुठल्याही गोष्टीची वापर करण्यापूर्वी त्या गोष्टीचा पुरेपूर माहिती करून घेणं हे आवश्यक असतं. उगीच हवेत तीर मारणं हे कधीही ठीक नसतं. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.